चिखल ओहोळ येथील जिल्हा परिषद शाळेचा केला कायापालट. मालेगाव तालुक्यातील चिखल ओहोळ येथील जिल्हा परिषदेचा केला कायापालट. आज चिखल ओहोळ जिल्हा परिषद शाळेमध्ये बाल आनंद मेळावा घेण्यात आला. यावेळी गावातील राजकीय, सामाजिक अनेक सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील उपस्थित होते. यावेळी शाळेच्या गेटवर रिबीन कापून स्वागत करण्यात आले. यावेळी हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच शिवाजी बोरसे, मुख्याध्यापक किरण कुलकर्णी, दत्तात्रय आहेराव, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष गोरख आहेरराव, ग्रामपंचायत सदस्य कवीश्वर देशमुख, पोलीस पाटील बाळासाहेब मगरे, बापूराव खैरनार, दीपक वाघ, माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक शिक्षक वृंद सुभाष देशमुख, ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील मुलांनी भाजीपाला व खाद्यपदार्थ याचे स्टॉल मांडले. त्यांना व्यावहारिक ज्ञान कसे मिळेल या अनुषंगाने शाळेचे मुख्याध्यापक व व्यवस्थापकीय अध्यक्ष यांचे मोलाचे मार्गदर्शन मुलांना मिळाले. शाळेमध्ये अनेक गोष्टींचा यावेळी कायापालट करण्यात आला. शाळेच्या आवारामध्ये झाडे झुडपे, रंगकाम यावर चित्रीकरण करून शाळा एक वेगळ्याच वळणावर यावेळेस घेऊन गेले. यावेळी दत्तात्रय आहेरराव व मुख्याध्यापक यांनी स्वखर्चाने या शाळेचे भव्य दिव्य असे काम केले. शाळेच्या आजूबाजूचा देखील शाळेने एक आदर्श घ्यावा असे कौतुकास्पद काम यावेळी दिसून आले. S9 टीव्हीसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
पालक जुडी कवडाले.
झालाय.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.